आज या महाराष्ट्रामध्ये खूप गोरगरीब जनता आहे आणि या गोरगरिबांना राहण्यासाठी घरं नाहीत, काहींना कसण्यासाठी जमीन नाही. त्याचप्रमाणे जे अल्पभूधारक म्हणून सरकारने पाच एकरचा नियम लावला आहे, यामध्ये आपला हा डोंगराळ भागाचा प्रदेश आहे. कुणाला पाच एकरपेक्षा सहा एकर सात एकर जमीन आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. परंतु जमीन ही कसदार नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांचं नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे एक जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला ज्ञानराधा ही जी बँक आहे, या बँकेच्या ज्या काही शाखा आहेत त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा झाला. त्यात त्या जामखेडमध्ये नव्वद कोटीचा घोटाळा या बँकेनं केला. याला केंद्र सरकारची परवानगी आहे आणि त्यांनी या ठिकाणी शाखा उघडली आणि लोकांना त्यांनी आमिष दाखवलं म्हणून या ठिकाणी ठेवी ठेवलेल्या आहेत, पैसे ठेवलेले आहेत, गुंतवणूक केली आहे आणि ही बँक आज पूर्णपणे बंद झाली. आणि त्यामुळं आज वयोवृद्ध लोक असतील, कोणी जमीन विकून पैसे ठेवलेत, कोणी स्वतःची पेन्शन त्यामध्ये टाकली, कोणी त्यावरती त्यांचा संसार चालत होता आणि या सर्व पैसा हा बुडालेला आहे आणि याला सर्वस्वी ज्ञानराधाचे सर्व संचालक मंडळ हे जबाबदार आहेत. गेली एक महिन्यापासून आम्ही गुन्हा दाखल करावा म्हणून पोलीस स्टेशनला चकरा मारल्या, पण या पोलिसांनी आमचा गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळं आम्ही सर्व ठेवीदार एकत्र आलो, निवेदनं दिली आणि त्यानंतर उपोषणाला बसलो. त्यावेळेस कुठं सकाळी गुन्हा दाखल केला अशी आम्हाला तहसीलदार साहेबांनी माहिती दिली आणि पोलीस स्टेशनमधून समजलं आहे. परंतु ह्या आम्हाला एवढा त्रास पोलिसांकडून झाला आहे की आमचा गुन्हा वेळेत घेतला नाही. आणि विशेष म्हणजे दोन्ही आमदारांना ठेवीदारांनी पत्र दिले की बाबा अशा अशा प्रकारच्या आमच्या ठेवी अडकल्यात, तुम्ही एखादा तरी प्रश्न विधानसभेत विचारा किंवा समाजाला येऊन धीर द्या. आपल्या जामखेडमध्ये कमीत कमी तीन ते चार लोकांच्या या ठिकाणी या हृदयविकाराचा झटका येऊन ज्ञानराजा ठेवीमुळे मृत्यू झालेला आहे, परंतु दोन्ही आमदारांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळं आम्ही हा उठाव करून उपोषणाचा हत्यार संविधानिक पद्धतीने हातात घेतलं आणि आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला म्हणून आम्ही हा या ठिकाणी लढा थांबवतो. यापुढची दिशा जर आम्हाला याच्यात न्याय नाही मिळाला तर बारा तारखेला या आरोपींना जर अटक केली नाही, काय झालं नाही तर आम्ही परत बारा तारखेला तहसीलवरती पूर्ण खर्डा खर्डा चौकामधून मोर्चा आणणार आहोत आणि गोरगरिबाची जनगणना झाली पाहिजे आणि जे भ्रष्ट आमदार खासदार आहेत, मोठमोठे अधिकारी, त्यांच्याकडे करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत, यांच्याविषयी कुणीही बोललं जात नाही, त्यांच्यासुद्धा बेहिशोबी मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. आणि याचा जर एक महिन्यात जर सरकारने काही निर्णय घेतला नाही तर मी स्वतः पाच सप्टेंबरच्या पुढं कधीही अचानक जाऊन मंत्रालयाला आम्ही बरेच कार्यकर्ते कुलूप लावणार आहोत आणि हे आम्ही या ठिकाणी घोषणा करतो.